या वर्षीच्या गणपतीच्या आगमनासाठी खरं तर पंढरपुरातील व्यापारी वर्ग सज्ज झालेला दिसतोय. त्याचबरोबर भक्तगण आता पंढरपुरामध्ये बादोले चौकामध्ये मोठ्या संख्येने गर्दी करून आपल्या इथले भक्तगण गणपती घरी नेताना दिसत आहेत. खरं तर हा बादोले चौक म्हणजे पंढरपुरातील सगळ्यात मोठी व्यापारी बाजारपेठ असलेला भाग आहे. शिवाजी चौकाकडे येणार रस्ता असेल, अर्बन बँकेकडे येणार रस्ता असेल, नाथ चौकाकडे येणार रस्ता असेल, या चार रस्त्यामुळे किंवा बसस्टँडकडे येणार रस्ता, इथं पोलिसांचा कडक बंदोबस्त दिसतोय. या पोलिसांच्या बंदोबस्तामुळे खरं तर आता वाहतुकीची कुठलीही कोंडी होताना आपल्याला दिसत नाही. गर्दीवरती व्यवस्थित नियंत्रण ठेवण्यात आलेलं आहे. कुठलाही अनुचित प्रकार इथं घडताना दिसत नाही. खरं तर हा बंदोबस्त असल्यामुळे खरं तर इथं रस्त्यावरती सुव्यवस्था नीट आपल्याला चाललेली दिसत आहे. खरं तर पोलिसांनी सज्ज होऊन सकाळपासून विविध टीममध्ये काम करायला सुरुवात केलेली आहे. शिवाजी चौकाकडे येणार ट्रॅफिक असेल त्यांनी योग्य दिशेने वळवलेलं आहे. अशा पद्धतीनं पंढरपुरातील गणेशोत्सवाची किंवा गणेश आगमनाची तयारी होताना आपल्याला दिसत आहे. पंढरपुरातून जगदीश डांगे, NEWS 9 MARATHI.